जे प्रचाराच्या वेळेस जे जे शब्द दिलेले आहेत हे आम्ही नक्कीच पार पाडणार आहेत. हे मी ब- सगळे आता स्पीचमध्ये नाही बोलणार, पण हे मी करून दाखवणार. पुढे मलाही अ, अ, माझ्यावर स्वतःवर विश्वास आहे की मी ही कामं कशी करणार हे मी करून दाखवणार. कारण माझ्याबरोबर जोडीला आता जे आलेले आहेत ते पण उपनगराध्यक्षपणा त्यांनी घेतलेले होते आणि तीही तशीच आहे जी माझ्याबरोबर ब- हातला हात देऊन काम करणार आहेत आम्ही लोक. आणि आम्ही जे जे शब्द दिलेले आहेत हे पूर्ण पार पाडू हे नक्कीच मी आश्वासन देतोय माझ्या वार्डातले नगर अ, नागरिकांना. प्रभागात जेव्हा प्रचार करताना अगोदर मी जी कामं केलेली होती त्याच्यानंतर खूप कमी कामं झालेली आहेत. मी टीका नाही करत आहे, पण ज्या वार्डामध्ये गेल्यानंतर काही लोकांनी ज्या ज्या अ, म्हणजे कंप्लेंट आम्हाला दिलेल्या आहेत, सगळ्यात पहिले तर आम्ही तेच करणार आहेत. आणि माझा सगळ्यात मोठा आता उद्देश एकच आहे की रो रोड आपलं जे कॉन्क्रिटीकरण करणं हे सगळ्यात पहिले मी करणार आहे. कारण मला माहिती आहे हे आपण जर डांबरीकरण करणार प्रत्येक दोन वर्षांनी परत तो डांब डांबरीकरण खराब होणार आणि मग परत आपण त्याला द- दोन वर्षांनी करायचं, तर आता केल्यानंतर पुढच्या आठ वर्ष दहा वर्ष तो काम नको व्हायला, त्यासाठी आम्ही सगळ्यात पहिले माझा प्रयत्न तो राहणार आहे. आणि काही अजून मी प्लॅनिंग केलेले आहेत, पण मी आता नाही सांगणार. मी त्याची पूर्ण तयारी करणार, काउन्सिलमध्ये मी अ, प्रस्ताव अ, मांडणार आणि नक्कीच ह्याचा निकाल मी लवकरात लवकर देऊन मी कामं करून दाखवणार. जसं सुशोभीकरण वगैरे पण आहे आणि अजून मोठी कामं आहेत जे सगळ्यांसाठी, म्हणजेच फक्तच माझ्या वॉर्डातल्या लोकांसाठी नाही, प्रत्येक नागरिकांसाठी, खोपोलीकरांसाठी जे मी विचार करून ठेवलेले आहेत त्याच्यावर मी पाठपुरावा करणार आहे, हे नक्की करून दाखवणार, मी याचं आश्वासन देतो. प्रशांत साठे हे डे वन पासून त्यांनीही मला खूप प्रेशर टाकलेला होता. त्या त्यावेळेस मी जेव्हा नाकारत होतो या- ह्या सीटसाठी त्यांनी मला प्रेशर टाकला होता, बोललो नाही ही सीटच तुमची चालू शकते या वॉर्डामध्ये. आणि त्यांनी जो डे वन पासून मला साथ दिलेला आहे आणि त्यांच्याबरोबर माझे खूपच असे सहकारी होते, जसे लायन्सचे पण सहकारी होते आणि बरेचसे म्हणजे ब- ज्या ज्या समाजामध्ये मी जाऊन बसत होतो किंवा त्यांच्या कार्यक्रमाला जे अटेंडन्स लावत होतो ते सगळे अ, सहकारी मला यावेळेस अ, दिसून आले आणि मला चांगल्या पद्धतीने त्यांनी अ, साथ दिलेला आहे. श्रेय तर नक्कीच मी अ, माझ्या वार्डातल्या सगळ्या नागरिकांना देणार, कारण मी जिथं जिथं गेलो मला चुकीचा कुठेही फीडबॅक भेटलेला नाही आणि एवढा चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि तो मला त्यांनी या आजच्या अ, माझ्या रिझल्टमध्ये दाखवलेला आहे. कारण मला एवढा मोठा लीड जो मला दोन हजार सोळामध्ये माझी मिसेस असताना जे लीड मला माघार होतो ते आता मला त्याच्या दुपटीने मला त्यांनी रिटर्न्समध्ये दिलेलं आहे, हा दिसून आलेला आहे. आणि मला एकट्यालाच नाही, विनिताताई कांबळेला यांनाही त्याच पद्धतीने म्हणजे पूर्ण पॅनल टू पॅनल चाललेलं आहे हे मला दिसून आलेलं आहे आणि खूपच चांगला प्रतिसाद पब्लिकने दिलेला आहे, त्यांचा मी खूप खूप आभार. सगळ्यात पहिले तर शेतकरी कामगार पक्षाने आम- आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि प्रत्येक वेळेस त्यांना जे आम्ही कमिट केलं आणि ते करून दाखवलंय, त्यांचा विश्वास नेहमीच आमच्यावर होता. म्हणजे आमच्या म- मोठे बंधू अबू जळगावकर यांच्यावर जैनबाईंचा जो अ, विश्वास आहे ते पूर्णपणे त्यांना माहिती आहे की अबूला जर सांगितलं की हे करायचं तर ते करून दाखवणार. हा विश्वास त्यांनी दाखवून परत आम्हाला ते तिकीटं दिलेली आहेत आणि आमच्या शब्दावरती विनिताताई आवटींना पण त्यांनी तो तिकीट दिलेला आहे. आणि तो जेव्हा पॅनल लागलं, पॅनलचं काम चालू झाला आणि तो काम आम्ही दाखवला सगळ्यांनी आणि नागरिकांनी सपोर्ट केलं, त्याच्यात आम्ही हा सपोर्ट चांगला चांगल्या पद्धतीने आम्हाला जो रिपोर्ट आला आणि आमचा जो रिझल्ट आज दाखवला पब्लिकने.